कोंडे उत्तमनगरला राहतो. मी धायरीमध्ये जॉबला लागलो होतो. तर सकाळी नऊच्या टायमिंगला माझा ॲक्सिडेंट झाला होता. जे सी बी गाडी अंगावरनं गेली होती. त्या टायमिंगला आम्ही सह्याद्री हॉस्पिटलला गेलो. तर तेव्हा वडिलांनी डॉक्टर विजयानंद लोखंडे सर यांच्याकडं बोलणं झालं. तर सरांनी माझं ऑपरेशन खूप चांगलं केलं. ऑपरेशन माझं नऊ तास चालला होता. सरांनी ऑपरेशन खूप चांगलं केलं. आज मी ओके आहे.
लोखंडे, मी एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे. माझी प्रायमरी प्रॅक्टिस ही सिंहगड रोडवर आहे आणि सगळे सर्जिकल वर्क मेजरली सह्याद्री हॉस्पिटल्सला केल्या जातात. हे माझे सहयोगी आहे डॉक्टर गुणेश भाटी, एक फिजिओथेरपिस्ट आहे. हे आमच्या पेशंटचे वडील मिस्टर गहलोट आणि आपला पेशंट मिस्टर धीरज गहलोट. हा एक अठरा वर्षाचा मुलगा आहे जो तीन महिन्या अगोदर रुटीन रस्त्याच्या बाजूला काम करत असताना त्याच्या अंगावरनं जे सी बी गेली. त्याच्यामुळे त्याला एक ओपन पेल्विस फ्रॅक्चर झालं होतं. त्याच्यामुळे तो एक हिमोडायनॅमिकली अनस्टेबल पेशंट होता जेव्हा तो सह्याद्री हॉस्पिटलमध्ये लँड झाला. सो अर्जंटली त्याचं हिमोडायनॅमिक स्टेटस मॅनेज करण्यासाठी त्याला रक्तपुरवठा आणि सलाईनच्याद्वारे त्याला स्टेबल करण्यात आलं. पेल्विक बाइंडर लावून पेल्विसला सपोर्ट करण्यात आलं. त्याच दिवशी एमर्जन्सीमध्ये एमर्जन्सी जखमेची काळजी घेऊन जखमेला डिब्राइडमेंट आपण म्हणतो, जखमेला स्वच्छ करणे आणि जखमेचं क्लोजर करणे, अँटीबायोटिक वगैरे सगळं तिथे टाकून हे करण्यात आलं आणि एक्सटर्नल फिक्सेटर जे म्हणतो आपण, बाहेरनं पिना टाकून पेल्विसला स्टेबल करण्यात आलं. हे सगळं स्टेबल करणे केल्यानंतर पेशंट जो आहे हिमोडायनॅमिकली स्टेबल झाला. त्याच्यानंतर तीन ते चार दिवस त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवले होते आणि चार दिवसानंतर त्यांच्या पेल्विसचं डेफिनेटिव्ह फिक्सेशन करण्यात आलं, ज्याला आपण ओपन करून पेल्विसला स्क्रू आणि प्लेटच्या माध्यमाने फिक्स केलेलं. हे नंतर हे सगळं केल्यानंतर नेक्स्ट चार ते पाच दिवस, म्हणजे टोटल पेशंटची हॉस्पिटलमध्ये जी असण्याची कालावधी ती जवळपास आठ ते नऊ दिवस होती. हे सगळं झाल्यावर पेशंटला डिस्चार्ज करण्यात आलं. पेशंट रेग्युलरली क्लिनिकला सांगितल्यावेळी फॉ फॉलोअपला येत होते, फिजिओथेरपिस्टकडनं फिजिओथेरपी घेत होते. सगळं त्यांच्या पॅरेंट्स, फ्रेंड्सच्या मदतीने त्यांना व्यवस्थित आणण्यात आले. Patient also followed all the physiotherapy protocols appropriately आणि आज तीन महिन्यानंतर patient is quite happy. He has regained most of the त्यांचे फंक्शन आणि अप्रॉप्रिएटली चालत आहे आणि he and we all. दुर्घटना घडल्या तर अ, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की पेशंटला लवकरात लवकर कुठल्याही ॲप्रॉप्रिएट मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जाणे, जिथे अशा क्रुशियल पेशंट्सला मॅनेज करण्याच्या सगळ्या सुविधा आहे. आणि अशा जेव्हा सुविधा मॅनेज केल्या जातात तर एमर्जन्सीसाठी मेजॉरिटी ऑफ the हॉस्पिटल्सला कुठलाही खर्च लागत नाही, कारण की एमर्जन्सी लाईफ सेव्हिंगच्या अंडर येत असतं. So the primary aim of any hospital is to save the life of the patient. So लवकरात लवकर पेशंटला हॉस्पिटलला नेण्यात यावे and once is hemodynamically stable, मग आपण आपला निर्णय घ्यावा की ते तिथेच करायचे की आपण कुठेतरी हलवावं. पण पेशंटचा जीव वाचणे आणि हिमोडायनॅमिकली स्टेबल होणं फार महत्त्वाचं आहे.
ह्याचे मला खूप आनंद वाटतं आणि डॉक्टर साहेबांचे मी खूप आभार आहे. आणि कोणे भाटी साहेब यांनी पण, थेरपीवाले सरांनी पण खूप सुंदर पोराला उपचार दिला. त्याबद्दल मी दोन्ही डॉक्टरचे आभार मानतो.